सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही, स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. या वचनातला एक एक जो शब्द आहे ना, तो शब्द सत्य आहे. कारण यातला शब्द न शब्द मी जगलोय, अनुभवत आलोय. आज वयाच्या पन्नाशीत येता येता जे अनुभवतोय ना, ते मिळवायला कमवायला दोन हजार एकवीस नंतरची दोन वर्ष यावी लागली. कोविड नावाचा भयानक बागुलबुवा आपल्या आयुष्यात आला आणि त्यानं अनेकांचे आयुष्य पालटून टाकले. रावाला रंक बनवलं तर रंकाचे राव झाले. पत्रकारिता करत असणाऱ्यांना तर मोठा दणकाच या कोविडनं दिला होता. नोकऱ्या गेल्या होत्या. त्यातूनही झगडत आज दोन हजार सव्वीस सालात प्रवेश करत असताना माझ्यासारख्या अनेकांना इथवर पोहोचण्यासाठी प्रचंड संघर्ष करावा लागलाय. त्यात मागचं वर्ष दोन हजार पंचवीस एक यूट्यूबर म्हणून प्रवास सुरू असताना जुलै महिन्यात त्या प्रवासाला ब्रेक लागला. माझ्यावर चोवीस जुलैला बायपास सर्जरी झाली. मग आला सक्तीचा विश्राम, विराम. जवळपास एकवीस दिवस मी बेड रिडन होतो. पण बावीसाव्या दिवशी पुन्हा डॉक्टरांकडे फॉलोअपला गेलो. फाडलेल्या छातीला सांधण्यासाठी घातलेले टाके काढले गेले आणि पुढच्या सात दिवसात मी पुन्हा कामाला लागलो. दरम्यानचा काळ खरंच कालचक्राचे काटे थांबल्याची जाणीव करून देणारा होता. सारं काही संपतंय की काय, थांबतंय की काय. बायपास म्हणजे जीवावरची सर्जरी असते. अनेकांचा यातून पुनर्जन्म झाल्याचं मी ऐकलेलं होतं, पण त्याच प्रोसेसला मला स्वतःला सामोरं जावं लागेल हे कधी वाटलं नव्हतं मला. त्यातूनही पार पडलो. कसं आहे ना, या प्रवासात यूट्यूब सोबत काम करत असताना गुगल त्यांचा अल्गोरिदम, व्ह्यूज, लाईक्सची जी गणितं असतात ती खूप मॅटर करतात. त्यासाठी तुम्ही कीप पोस्टिंग हा मूलमंत्र ध्यानात ठेवून काम करायचं असतं. त्यात कन्सिस्टन्सी लागते, सातत्य लागतं. आजारपणात ते सातत्य ब्रेक झालं. अर्थात त्या काळात अनेकांना वाटलं होतं की आता हा संपला, चॅनल संपलं. चॅनलवर नवे व्हिडिओ पडत नव्हते. सुरुवातीला जुने व्हिडिओही नव्यानं पाहिले जात होते, जे आम्ही पुन्हा पुन्हा टाकत होतो. पण अचानक कोणीतरी कळ काढली, जुने व्हिडिओ का टाकता? मग कर्णोपकरणी बोंबाबोंब सुरू झाली, जुनेच व्हिडिओ आहेत, जुनेच व्हिडिओ आहेत. मग तिथेही ओव्हरटी लागली. पण स्वामींची वचनं त्यातल्या त्यात धीर देऊन जातात. मनाशी खूणगाठ बांधली होती की जिंकण्याचा मोह नाही आहे, कारण ही ही काय कुठली स्पर्धा नाही आहे, ही कुठली शर्यत नाही आहे. मी एकटाच निघालोय तेव्हा स्पर्धा कुणाशी करायची? असेलच स्पर्धा तर ती स्वतःशीच होती. त्यात जिंकलो काय, हारलो काय, आपला आपल्यापाशी. पण हारण्याचंही भय नव्हतं, कारण स्वामी शक्ती सतत पाठीशी उभी आहे हे जाणवत होतं. जिथं हा देव देश धर्माला वाहिलेला प्रवास अर्धवट सोडावा लागतोय की काय, अशा एका टप्प्यावरून मी पुन्हा चालू लागलो. बघता बघता धावू लागलो आणि आज त्यातलाच एक नवा टप्पा, साडेसात लाख सबस्क्रायबर्स हा टप्पा पार केलाय. दोन हजार एकवीस पासून आजतागायत हा कणाकणानं वाढत जाणारा आकार परिवार आणि स्वामींचे आशीर्वाद माझ्या मागे आहेत म्हणून इथवर मी आलोय.
यापुढेही तुमच्या पाठबळावरच मार्गक्रमण करायचं आहे, पण तुमच्या प्रेमाला प्रतिसाद म्हणून फक्त धन्यवाद म्हणण्यासाठी मी आज हा छोटासा व्हिडिओ केला आहे. माझ्यावरच्या संकटांमध्ये, माझ्या सुखदुःखात सतत सोबत करणारी ही जी काही स्वामी कृपा जी आहे, ती स्वामी कृपा म्हणजे हा साडेसात लाखांचा आकार परिवार आहे आणि या परिवाराचा मी सदैव ऋणी आहे. लोभ आहेच तो असाच वृद्धिंगत व्हावा, कारण आपलं काम आहे चालणं, चालत राहणं, देवदेश धर्मासाठी बोलणं. तिथं ना कोणाशी स्पर्धा आहे ना कुठली शर्यत. त्यामुळेच ही वचनं पुन्हा पुन्हा कानाशी रुंजी घालतात. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. धन्यवाद. नमस्कार.